ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा दोन हजार ते दहा हजार रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा दहा ते पंचवीस टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile शहात्तर सहासष्ट एकसष्ट पस्तीस सेहेचाळीस. अखेर ऊस आंदोलनाला आले यश, शेतकऱ्यांना विनाकपात मिळणार तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये दर. राज्यातील बहुतांश साखर कारखान्यांची संख्या पश्चिम महाराष्ट्रात आहे. राजू शेट्टी यांच्या आंदोलनानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस दराचा तिढा सुटला होता. साताऱ्यात देखील जिल्हाधिकारी आणि शेतकऱ्यांच्या संयुक्त बैठकीत ऊस दराबाबत तोडगा निघाला होता. मात्र सांगली जिल्ह्यातील ऊस दराचा तिढा काही सुटत नसल्याचं चित्र होतं. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांच्यासह शेतकऱ्यांचा ऊस दरासाठी संघर्ष सुरू होता. सांगली जिल्हा प्रशासन, साखर कारखाना प्रतिनिधी आणि शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी यांच्यात बैठकांचं सत्र सुरू होतं, पण तोडगा निघत नव्हता. अखेर आज सांगली जिल्ह्यातील ऊस दराचा तिढा सुटला आहे. सांगली जिल्ह्यातील ऊस दराच्या तिढ्यावर आज तोडगा निघाला आहे. प्रशासन, साखर कारखानदार आणि शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत हा निर्णय झाला आहे. साखर कारखान्यांनी विनाकपात तीन हजार एकशे पंच्याहत्तर रुपये दर देण्याचे निश्चित केले आहे. त्यामुळे ऊस आंदोलनाला यश आले आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं गेली अडीच ते तीन महिने सुरू असलेल्या आंदोलनाला आज अखेर यश आलेलं आहे आणि साखर कारखानदारांनी एकतीसशे पंच्याहत्तर रुपये एक रकमी विना कपात देण्याचं कबूल आज जिल्हाधिकारी तृप्ती दोडमिसे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये मान्य केलेलं आहे. तसे मिनिट्स तयार झालेले आहेत आणि म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाचं हे यश आहे. तीन हजार तीन हजारावर ते एकतीसशेवर आले, एकतीसशेवरून एकतीसशे पं पन्नासवर आले आणि आजच्या बैठकीमध्ये त्यांनी एकतीसशे पंच्याहत्तर रुपये देण्याचं कबूल केलं आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला ही फार मोठं यश मिळालेलं आहे. मात्र या यशावरच स्वाभिमानी थांबणार नाही. वजनातली काटामारी, तोडीला द्यावे लागणारे पैसे यासाठी या पुढच्या काळातला आणि इथेनॉलवरची बंदी उठवणं यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा लढा चालू राहील. आदरणीय राजू शेट्टींच्या नेतृत्वाखाली ही सगळी लढाई आज आम्ही निम्मी लढाई जिंकलेली आहे. या पुढच्या काळात इथेनॉल, वजनातली काटीमार काटामारी आणि तोडीला द्यावे लागणारे पैसे ही लढाई आम्ही या पुढच्या काळात लढू आणि जिंकू. गेल्या वर्षीचं पाठीमागचं तीन हजार रुपये तीन हजार रुपयाच्या आत ज्यांनी शंभर दर दिलेला आहे त्यांनी शंभर रुपये देण्याचं यापूर्वीच मान्य केलेलं आहे आणि तीन हजार रुपयाच्या वरती जे का ज्या कारखान्याने दर दिलेला आहे त्यांनी पन्नास रुपये देण्याचं यापूर्वीच कबूल केलेलं आहे. आणि दुष्काळी भागातले जे कारखाने आहेत त्यांनी एकतीसशे रुपये देण्याचं यापूर्वीच त्यांनीच डिक्लेअर केलं होतं, त्यानुसार ते एकतीसशे रुपये देत आहेत. आणि राहिलेले सगळे बारा रिकव्हरीच्या पुढचे सगळे साखर कारखाने एकतीसशे पंच्याहत्तर रुपये विना कपात एक रकमी पहिली उचल देण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे आणि हा स्वाभिमानीच्या आंदोलनाचं यश आहे. या बैठकीसाठी यापूर्वीचे जिल्हाधिकारी राजा दयानिधी, प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे मॅडम आणि पोलीस अधीक्षक डॉक्टर तेली साहेब यांचं प्रचंड मोठं सहकार्य लाभलं. जिल्ह्यातल्या कारखानदारांचं मी आभार मानतो. ऊस उत्पा या लढाईमध्ये लढलेल्या प्रत्येक ऊस उत्पादक शेतकऱ्याचं मी अभिनंदन करतो, कारण आज संघटना जिंकली असली तर हे यश राबणाऱ्या, तळागाळात लढणाऱ्या ऊस उत्पादक शेतकऱ्याचं आहे आणि त्यांनाच हे यश आम्ही समर्पित करतोय.
आज सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ऊस दराच्या प्रश्नाबाबत सर्व कारखानदार येथील जिल्ह्यातील तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटना यांचे प्रतिनिधी यांची चर्चा झाली. या चर्चेदरम्यान ज्या कारखान्यांची रिकव्हरी ही साडेबारा टक्क्याच्या वर आहे, तर तो विषय मागच्या मीटिंगपासून राहिला होता, तर त्या त्या बाबतीत निर्णय झालेला आहे आणि दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन सामंजस्य दाखवून एकतीसशे पंच्याहत्तर एक रकमी दिले जाईल अशा पद्धतीचं या मतावरती त्यांनी एकमत झालेलं आहे. तर आज ही चर्चा बरा मागच्या प्र मागच्या ज्या मीटिंग झालेल्या होत्या तीन चार जिल्हा प्रशासनाच्या मध्यस्थीने, तर त्या वतीने प्रशासनाकडून आवाहन केलं गेलं होतं की शांततापूर्वक हा प्रश्न सोडवला जावा. यामध्ये दोन्ही पक्षकारांनी एक सामंजस्य दाखवून एका मतावरती आलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानते आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांची देयके देखील देण्यात यावीत अशा पद्धतीचं देखील आम्ही आवाहन केलेलं आहे.
एक रकमी एफ आर पी त्यांच्या खात्यात त्यांनी जमा करणार असं सांगितलं.
हो, एकतीसशे पंच्याहत्तर असं मान्य केलेलं आहे.
एक रकमी.